नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या यूट्यूब चॅनेलवरती. तर आज कन्यापूजन करणार आहे, त्यासाठीच ही क्लिनिंग चालू आहे. खरं तर आज सुट्टीचा दिवस होता आणि श्रीषा आहे ना लवकर उठली होती सकाळी 4-5 वाजता आणि ती 7 वाजता झोपली. त्यामुळे आम्हाला कोणालाच झोप येईना, त्यामुळे आम्ही ठरवलं की आता चला आपण पटकन क्लिनिंग करूया. तर हे श्रीषाने आहे ना सगळ्या वॉलवरती आहे ना पेंटिंग केली होती. मग स्वरूप आणि स्वरूपचे पप्पा ते क्लीन करत होते, तर मी इथे किचनच्या ट्रॉली घेतल्या होत्या क्लिनिंग करायला. कारण का श्रीषा जर झोपली आहे तर म्हटलं आता बराच वेळ आहे, कारण का ती 1-2 तासांनी उठेल, तोपर्यंत बऱ्यापैकी आपली थोडीशी तरी क्लिनिंग होईल. तर हे बघा एवढं म्हणजे श्रीषाने पेंटिंग करून ठेवलं होतं ना, सगळे सोफे वगैरे काढून सगळं स्वच्छ केलं आणि सोफ्याच्या मागे तिने ही सगळी एवढी खेळणी टाकली होती. एकीकडे त्यांची क्लिनिंग चालू होती आणि मी इथे किचन आवरायला घेतलं होतं. तर थोड्या वेळात माझं आवरून झालं होतं. नंतर मग ब्रेकफास्ट वगैरे करून घेतला. श्रीषा उठली, मुलांना आंघोळ्या वगैरे घातल्या आणि त्यानंतर मी म्हटलं रांगोळी काढावी. तर रांगोळी काढली आणि मी म्हटलं हळदी कुंकू व्हावं, तोपर्यंत श्रीषाने ही रांगोळी पुसून टाकलेली आहे, त्यामुळे मी जास्त मोठी काढलीच नव्हती.
कोणी पुसली शिशा? कोणी पुसली? हा, कोणी?
तर आज कन्यापूजन होतं म्हणून मी आहे ना असं छान छान त्यांना भेटवस्तू आणलेल्या होत्या आणि सगळी तयारी करून ठेवली होती. म्हटलं मुली आले की आपण पटकन आवरून घेऊया. यावर्षी पहिल्यांदाच आम्ही कन्यापूजन करणार आहे. लास्ट टाइम करायचं होतं पण आम्ही मुंबईला होतो आणि श्रीषाचे पप्पा गुजरातला होते, त्यामुळे मी ठरवलं होतं ज्यावेळी आम्ही पुण्यात असू त्याचवेळी करणार. तर सर्वात आधी आहे ना श्रीषाच्या इथे पप्पांनी पूजा करून घेतली, कारण का मुली आहे ना दुसऱ्या ठिकाणी देखील गेल्या होत्या. अजून एका ठिकाणी आहे ना कन्यापूजन होतं, त्यामुळे आहे ना त्यांनी आधी सांगितलं होतं, त्यामुळे तिकडे आधी गेल्या आणि नंतर माझ्याकडे येणार होत्या. तोपर्यंत पप्पांनी श्रीषाची छान अशी कन्यापूजा केली.
हा हा, अजून.
त्यांना जसं मी सांगितलं होतं तिचे पाय धुवून घ्या, पुन्हा परत तिला पायावरती स्वस्तिक काढा आणि ती देखील छान अशी आनंदाने काढून देत होती.
हा, तिथून सांगितलं.
तिला सगळ्यात जास्त माहिती आहे ना ते पाय धुवायला खूप आवडत होतं. ते पप्पांना परत परत सांगत होती, पप्पा माझे पाय धुवून द्या म्हणून, कारण का लहान मुलांना पाण्यात खेळायला खूप आवडतं. तर कन्यापूजन 2 ते 10 वर्षाच्या मुलींमध्ये करतात. जर तुम्हाला आहे ना कन्यापूजनसाठी 9 मुली भेटत असतील ना तर खूप उत्तम आहे, कारण का 9 मुली म्हणजे देवीचं रूपच मानलं जातं. ह्या दिवशी आपण जी कन्यापूजा करू ते देवी म्हणूनच करायची आहे. जशी आपण देवीची पूजा करतो त्याप्रमाणे करायची आहे. सर्वात आधी मुलींना छान स्वच्छ आसनवरती बसवायचं आहे, त्यानंतर त्यांचे पाय धुवून काढायचे आहे, स्वस्तिक किंवा त्यांना पायावरती हळदी कुंकू लावायचे आहेत आणि मग त्यांच्या पायावरती फुलं व्हायची आहेत. आणि त्यानंतर आपण पाया पडायचे आहेत आणि त्यांच्यासाठी छान छान भेटवस्तू किंवा काहीतरी छोटंसं जे आपल्या मनाने असेल ते आपल्याला आवडेल तशी एक छान भेटवस्तू द्यायची. तर इथे ना मी मुलींसाठी ना छान असे ना भेटवस्तू आणलेल्या, पुढे मी तुम्हाला दाखवेलच. आणि त्यानंतर त्यांच्यासाठी काहीतरी खीर किंवा जेवण वगैरे जे तुम्ही प्रसादासाठी कराल ते सगळं तुम्ही मुलींना द्यायचं आहे. तर इथे सर्वप्रथम पप्पांनी आहे ना छान पूजा केली आहे. आता कन्यापूजन करताना 9 मुलीबरोबर एक लहान मुलगा देखील लागतो. म्हणजेच आता आमच्या घरी स्वरूप आहे, त्यामुळे मी त्यालाच बसवलं होतं आणि तो देखील रेडी झाला होता. तर झालं असं होतं की रेडी होताना ना त्याचं असं म्हणणं होतं, मम्मा तू आहे ना गर्ल्सलाच का बोलवते, माझ्या फ्रेंड्सला पण बोलव, म्हणून त्याचा हट्ट होता. तर त्याला सांगितलं, बाबू आज आहे ना आपल्याकडे कन्यापूजन आहे, म्हणजेच आपल्या घरी आज कन्यापूजन म्हणजे आपण जसं देवाची पूजा करतो, जसं आपण मंदिरात गेलो होतो देवीची पूजा केली तसंच करायचं, मग तू पण आपल्या श्रीषाच्या पाया पड.
श्रीषा, हा
मग पप्पाप्रमाणे त्याने देखील पाया पडला आणि त्यानंतर सगळ्या कन्या आल्या.
या
तर ह्या कन्या सगळ्या आहे ना अजून एका ठिकाणी गेल्या होत्या, त्यामुळे त्यांना यायला थोडासा उशीर झाला होता. तर मी आल्यावरती त्यांचं पहिलं स्वागत केलं.
ये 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 नंतर बघ.
छान असं स्वागत झाल्यानंतर एक अशी चिमुकली आली होती, सगळ्यात छोटी होती ती आणि तिचा दादा घेऊन आला होता. तर तिचं देखील स्वागत केलं, तिला बसवलं साईडला आणि सुरुवात मी तिच्याकडूनच केली, कारण का ती लहान होती.
बसा.
म्हटलं पटकन जाईल का काय किंवा रडेल वगैरे, म्हणून मी तिची पहिला पूजा केली. तर पहिलं सर्वप्रथम मी तिचे पाय धुवून घेतले आणि त्यानंतर स्वस्तिक काढले आणि तिने देखील खूप छान करून दिलं. अजिबात ती बोलली नाही मला हे करू नका किंवा रडली वगैरे नाही, छोटूशी आहे ती.
या.
आणि त्यानंतर सगळ्याच कन्याची मी परत पूजा केली आणि नमस्कार केला सगळ्याच कन्यांना, चरणावरती त्यांचे फुलं ठेवली.
बस तेवढंच तुला.
जेव्हापासून श्रीषा झाली आहे ना तेव्हा मला हे कन्यापूजन करायची खूप इच्छा होती आणि आज ती पूर्ण झाली.
हम्म
खरं तर मला आहे ना श्रीषा झाल्यावरती पहिल्याच वर्षी करायचं होतं, पण ते काही शक्य झालं नाही त्यावेळेस, पण ह्या वर्षी करता आलं, त्यामुळे खूप जास्त आनंद होत होता. खूप म्हणजे साध्या पद्धतीने केलं, अगदी फार मला जसं जमेल तसं पहिल्यांदाच होतं, त्यामुळे बाजूच्या ताईंना किंवा माझ्या फ्रेंडला विचारलं आणि त्यांनी ज्याप्रमाणे जसं सांगितलं ना तसंच मी केलं आणि खूप छान वाटलं असं हे करून.
हम्म
आता कन्यापूजन झाल्यानंतर मी एक बालक म्हणजे स्वरूपची देखील पूजा केली आणि त्यानंतर मी मुलींसाठी प्रसाद म्हणून शेवयांची खीर बनवली होती.
हम्म.
खरं तर मी आहे ना पुरी भाजी आणि वरण भात आणि गोड पदार्थ म्हणजे शेवयांची खीरच बनवणार होती, पण मी माझ्या फ्रेंडला कॉल केला आणि ती बोलली, अगं अजून एका ठिकाणी मुलींना बोलवलं आहे, तर मुली काही खाणार नाही आहे, ते आधी तिकडे जाणार आहेत, कारण का त्यांनी आधी बोलवलेलं आहे.
हा हा हा, मांडी घालून बस आता.
तर ती बोलली की तू आहे ना खीर कर, कारण का मुली आहे ना थोडं थोडंसंच खाणार आहे आणि तुला 2 मुलं असल्यामुळे आहे ना ते तुला करून देणार नाही आहे, उगाच होणार पण नाही आहे तुला. मग म्हटलं बरोबर आहे, कारण का खरं महत्त्व आहे की आपण मुलींचे पूजा करण्यासाठी महत्त्व आहे. आपण त्यांची पूजा करावी, त्यांचे चरण धुवून त्या स्वस्तिक, हळदी कुंकू, अक्षता व्हायच्या आहेत आणि मुलींना छान अशा भेटवस्तू द्यायच्या आहेत. आणि मुलींनी थोडी थोडीशी सगळ्यांनी खीर खाल्ली आणि त्यानंतर मी त्यांना आहे ना मी मंदिरात गेली होती त्यावेळी मस्तपैकी तिकडे छान मला अशा खूप सुंदर अशा भेटवस्तू दिसल्या होत्या. तर मी इथे त्यांना आहे ना हातामध्ये असं ब्रेसलेट किंवा असं कडा, आता नक्की काय ते मला म्हणता येणार नाही, तर हे बघा खूप सुंदर वाटत होतं. असं वरती गुलाबाचं फूल होतं आणि एक मी सगळ्यांना एक कॅडबरी दिली. मुली थोड्या उशिरा आल्या होत्या ना, त्यामुळे ना घरात ऑलरेडी स्वरूप आणि शिशानी 4-5 कॅडबरी खाऊन झाली होती. त्यामुळे ऐनवेळी ह्यांना परत दुकानात जावं लागलं आणि अजून घेऊन यावं लागलं, कारण का ऑलरेडी मी ताटात ठेवलं होतं आणि मुलांनी बघितलं होतं, त्यामुळे पटापट त्यांनी 3-4 कॅडबरी घेऊन गेले. मग सगळेच कन्येची मस्तपैकी पूजा झाली, सगळ्यांना छान भेटवस्तू दिल्या आणि खूप छान वाटलं सगळ्यांबरोबर छान फोटो व्हिडिओ काढले. आणि शेवटी परत एकदा मी सगळ्यांना एक नमस्कार केला. आता कन्यापूजा झाल्यानंतर मुली घरी जायला निघाल्या, पण श्रीषा एवढी रडायला लागली. शेवटी आहे ना जी तिची रोज ताई येते ना, तर त्या दीदीला मी तिला थांबायला सांगितलं, तर ती तिच्याबरोबर छान थोडा वेळ खेळली, पण ती जाताना नंतर एवढी रडायला लागली. तर तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघाच ती तिला कशी पकडून म्हणते, आरू दीदी तू नको जाऊ म्हणून.
Bye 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 bye
तर थोडा वेळ दीदीबरोबर खेळली आणि व्हिडिओचा शेवट तर खूप छान झालेलाच आहे, कारण का आपली इथे मॅच इंडिया जिंकलेली आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.